चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
हातगाडी लावण्यावरून चाकू हल्ल्यात एकाचा खून. कोल्हापूरच्या आराम कॉर्नर येथील घटना. विसर्जन मिरवणुकीत खाद्यपदार्थाची गाडी लावण्याच्या वादातून इम्रान इमाम मुजावर, वय 32, राहणार आराम कॉर्नर, शिवाजी रोड, कोल्हापूर याचा चाकूने भोसकून खून झाला. हल्लेखोर युसुफ अलमसजीत दाजी याला जुना राजवाडा पोलिसांनी ताब्यात घेतले. विसर्जन मिरवणूक सुरू असताना ऐन गर्दीच्या वेळी शहरातील गर्दीच्या ठिकाणी खून झाल्याने शहरात खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच जुना राजवाडा पोलिसांनी आराम कॉर्नर येथे धाव घेऊन जखमी मुजावर याला CPR मध्ये दाखल केले. मात्र छातीत चाकूचा वर्मी घाव लागल्याने मुजावर याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेनंतर पोलिसांनी संशयित हल्लेखोर युसुफ याला ताब्यात घेतले. खून झाल्याची माहिती मिळताच मुजावर यांच्या नातेवाईकांनी CPRच्या विभागात गर्दी केली होती.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.